Nashik शहरातील काळेनगर परिसरातील सुयश अपार्टमेंटमध्ये एका महिलेचा गच्चीवरील पाण्याच्या टाकीत पडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृत महिलेचं नाव अश्विनी गणेश इंगोले, वय अंदाजे तेहतीस वर्ष असून त्या संत कबीर नगर येथे वास्तव्यास आहे. सदर घटना गुरुवारी रात्रीच्या सुमारास उघडकीस आली. कुटुंबियांनी त्यांचा शोध घेत असताना गच्चीवर असलेल्या पाण्याच्या टाकीत त्यांचा मृतदेह आढळून आला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेतली. टाकीतील मृतदेह बाहेर काढण्यात आला असून पंचनामा करून शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलंय. या प्रकरणात नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नसून हा अपघात, आत्महत्या की अन्य कोणतीही शक्यता याच तपास पोलिसांकडून सुरू आहे. तपासानंतरच खरी माहिती समोर येणार आहे, असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून स्थानिक नागरिकांनी हळहळ व्यक्त केली आहे. Nashik खबरसाठी संजय खरात, सातपूर प्रतिनिधी, नाशिक.
कामाला गेली, नऊपर्यंत घरी येत असते. काल नऊ वाजेपर्यंत ती काही घरी आली नाही, म्हणून आम्ही शोध घेतला. शोध घेत घेत आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर ते पण आमची काही तक्रार नोंदवत नव्हते, पण आम्ही जास्त हे केल्यामुळं त्यांनी घेतली. त्याच्यानंतर आम्ही परत त्यांच्या त्या मॅडमच्या घरी जाऊन विचारपूस केली, तर त्या मॅडमनी आमचा काही परत फोन पण घेतलेला नाही. आम्ही फोन करत होतो तोपर्यंत त्यांनी सांगितलं नऊ वाजता गेली. त्याच्यानंतर त्यांनी फोनही केला नाही, विचारलंही नाही. आम्ही तिथं गेल्याच्या नंतर त्या बाहेरही आल्या नाही, आम्हाला काही बोलल्या पण नाही, सांगितलं पण नाही. मग आम्ही गर वरती गेलो गच्चीवर, वरती बघितलं, तिची चप्पल दिसली.
चप्पल चप्पल दिसली.
त्याच्यानंतर थोडं वरती गेल्याच्या नंतर तिचा मोबाईल, पर्स आणि अ, पिशवी दिसली. त्याच्यानंतर थोडंसं वरती परत अजून तिची ओढणी दिसली. नंतर टाकीत ती दिसली आम्हाला.
बरं, कोणाच्या इथं कामाला होती ती?
नाव सांगते मॅडम.
प्रेरणा राहुल थोरे.
अच्छा, तुम्हाला संशय कोणावर आहे?
त्यांच्यावरच आहे.
त्यांच्यावरच आहे.
हो.
कुठं राहतात ते?
अ, काळेनगरमध्ये.
काय अपार्टमेंट अपार्टमेंट बंगला आहे काय?
आपण अपार्टमेंट आहे,
सोसायटी.
काय काय?
सोसायटी. हां.
बरं, तुम्हाला आता काय काय ब- पोलीस स्टेशनकडून काय काय न्यायची अपेक्षा आहे?
आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे तिच्यासाठी, म्हणजे आम्हाला हो का आमची
तक्रार नोंदवून घ्यावी
बस
तक्रार नोंदवून
आमची एवढीच विनंती.
आमची तक्रार रीतसर नोंदून घ्यावा आणि आम्हाला जे बी झालं असेल, आमचे संशय असं असं मॅटर आमच्या डोळ्यांनी तिथं बघितलेलं आहे, काय प्रकार होत जाय घरात ते तिथं, कारण दारू पार्ट्या हे चालायचं, पण हे डोळ्यांनी बघून पण आमचा तिथंच संशय आहे की माझ्या भाचीला त्याच बिल्डिंगमध्ये त्याच घरमालकाने अं, माझ्या
घ्यावी यांनी बुवा असं बस. आणि आत्महत्या नाही.
मारून टाकलं.
मुलीचा हत्या केला. बस.
काय नाव आहे आपलं ताई?
कमल भालेराव.
लता नरवाडे.
तुमचं ताई? हां, बरं.
लता नरवाडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.